खटाव तालुक्यातील बहुतांशी भागात पुरेसा पाऊस झाला नाही. जमिनीतील पाण्याची पातळी खोलवर गेली आहे. शेती पाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे, तर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. खटावची वरदायिनी असलेल्या येरळवाडी धरणाने तळ गाठला आहे. येरळामाई नदी अक्षरशः कोरडी पडली आहे. गेल्या दोन वर्षात जिहे कठापूर योजनेचे चार वेळेला पाणी सोडण्यात आले. आमदार महेश शिंदे यांच्या मतदारसंघाच्या पुढे म्हणजेच बुरकवडी गावाच्या बंधाऱ्याच्या पुढे ते येऊच दिले जात नाही. असा दुजाभाव कसा? दुसरीकडे माण खटाव विधानसभा मतदारसंघातील जयकुमार गोरे यांनी मतदारसंघ जाणीवपूर्वक उपेक्षित ठेवला आहे. दुष्काळी परिस्थिती असतानाही केवळ राजकीय ड्रामा करण्यासाठी जिहे कठापूर योजनेतून माण तालुक्यातील आंधळी धरण भरलं. पंतप्रधान मोदी साहेबांचा जलपूजन दौरा आयोजित केला होता, मात्र तो दौरा पुढे ढकलला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलपूजन केले. हे जलपूजन करण्यासाठी प्रकल्प तरतूद नसतानाही इतर कन्हेर धरणाचे पाणी चोरून नेऊन आंधळी भरण्यासाठी नेले. गेले अनेक दिवस चातक पक्षाप्रमाणे वाट पाहणाऱ्या मानवासियांच्या दृष्टीने ही बाब आनंददायी आहे. मात्र खटाव मानचे लोकप्रतिनिधी केवळ मानचे नाहीत, खटावचे सुद्धा असताना हा दुजाभाव चालला आहे. त्यामुळे खटाव तालुका उपेक्षित ठेवला जात असल्याची भावना खटाववासियांच्या मनात निर्माण झाली आहे. Imtiyaz Mujawar, V M news Marathi, Satara.
Khatav तालुक्यात दुष्काळाची भयान परिस्थिती आहे. पिण्याचे पाणी पिण्याच्या पाण्याची टंचाई भरपूर प्रमाणात जाणवत आहे. जनावरांना चारा नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही, शेतीला तर पाणी नाहीच नाही. पण दुष्काळ इतका भयान आहे की प्रशासनानं फक्त चारच गावात टंचाई दाखवून टँकर चालू केलेले आहेत. आणि आम्ही खटाव तालुका पाणी संघर्ष समिती ज्यावेळेला उपोषणाला बसलो त्यावेळेला आम्ही प्रशासनाला दाखवून दिले की पन्नास ते पंचावन्न गावात टँकरची मागणी असता असताना सुद्धा प्रशासनाने इथल्या लोकप्रतिनिधींना प्रशासनावर दबाव टाकून खटाव तालुका कसा आबादी आबाद आहे दाखवण्यासाठी हे सगळं चित्र कागदावर येऊन दिलं नाही. आम्ही प्रशासनाच्या ते लक्षात आणून दिलं आणि या पन्नास ते पंचावन्न गावात टंचाई जाहीर करण्यासाठी प्रशासनाला भाग पाडलं. जर येर येरळवाडीतून येरळवाडी धरणात पिण्यासाठी पाणी जर सोडलं नाही तर तालुक्याचं ठिकाण असलेल्या आज वडूज शहराला सुद्धा दहा ते पंधरा दिवसातून एकदा पिण्यासाठी पाणी येतं. येरळवाडी परिसरात ज्या काही पाण्याची योजना अवलंबून आहेत त्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाहीत आणि जे काही पा येरळ येरळवाडीच्या नदीच्या कडेचे जे गाव आहेत त्या येरळवाडी जर नदी प्रवाहित केली पाणी पिण्याच्या पाण्यासाठी जर धरणात भरण्यासाठी तर नदीकडेचे जे गाव आहेत त्यांना तिथे जनावरांना चाऱ्यासाठी पाणी उपलब्ध होईल आणि जनावरांचा पाण्याचा प्रश्न सुटेल, लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. त्यामुळं टंचाईमधून किंवा जिहे करा जिहे कठापूर किंवा उरमोडीतून येरळवाडी धरण हे भरलं पाहिजे, हा तालुक्याच्या वतीने आमची मागणी आहे.
येरवडे जलाशय हा तालुक्यामध्ये सर्वात मोठा ज मध्यम प्रकल्प आहे. तो एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये तो पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे आणि एकशे टी एम सी जे त क्षमता असली तरी प्रत्यक्षात गाळानं भरून आल्यामुळे आता सध्या अर्धा ते पाऊण टी एम सी पाणीच तलावामध्ये साचू शकतं. आणि तलावामध्ये पाणी सोडल्याशिवाय येरवाडी धरणावरती पिण्याच्या पाण्याच्या पंचेचाळीस गावांची योजना आहे, ती योजना पूर्ण होऊ शकणार नाहीत. येरवाडीच्या स्थानिक लोकांना देखील त्याचा काही फायदा होतो. त्यांच्या त्यांना जे त्यांच्या जमिनी गेलेल्या असून देखील त्यांना आता त्यांना पाणी पिण्याचं पाणी आणि चाऱ्यासाठी त्यांना त्यांना पाणी मिळू शकत नाही. आणि वडूजला देखील आज दहा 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 दिवसातून एक वेळ पाणी पुरवठा होत आहे. तर येरवाडी जलाशयामध्ये पाणी जिहे काटामूरमधून पाणी सोडणं अतिशय आवश्यक आहे. त्याशिवाय येरवाडीच्या लोकांची तहान भागणार नाही.
वि जिल्ह्यातल्या विविध नेत्यांचा विरोध जुगारून आंधी धरणामध्ये पाणी आणून जिहे कठापूरचं जयाभवानी जलपूजन केलं, बोटिंग केलं, आमची काहीच हरकत नाही. परंतु पिण्याचं पाणी बोटिंग करण्यासाठी आणण्याऐवजी पिण्याचं पाणी माण तालुक्यातल्या नदीला सोडून गावोगावामध्ये पिण्याची टंचाई जी निर्माण झालेली आहे त्यांना दिलासा मिळाला असता तर आम्हाला समाधान वाटलं असतं. तीच परिस्थिती खटावमध्ये आहे. मानवासियांना अनेक वर्षानंतर पाणी मिळाल्याचा आनंद आमच्यात आहे, पण खटाव तालुक्याने काय घोडं मारलं होतं? खटाव तालुक्यातल्या जनतेला सुद्धा पिण्याच्या पाण्याची आवश्यकता होती. जे कठापूरच्या माध्यमातून येळा नदीमध्ये पाणी सोडून येळा नदी प्रवाहित केली असती तर येरवाडीमध्ये पाणी आलं असतं. मात्र तिकडं साफ दुर्लक्ष केलं आणि नेहमीप्रमाणे आपण खटावकरांच्या विरोधात आहात, खटावकरांवर अन्याय करता आहात हे या निमित्ताने सिद्ध झालं. भाऊ, तुमचं राजकारण तुम्हाला लखलख असू दे, आमची प्रामाणिक इच्छा आहे. दुष्काळ पडलाय, पुढचे चार महिने जायचे आहेत, गुरांना चारा नाही आहे, पिण्याच्या पाण्याची अडचण झालेली आहे. आम्हाला पिण्याच्या पाण्याची अडचण करू नका, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करा. आम्ही तुमचा जय जयकार करायला तयार तयार आहोत. मात्र आम्हाला पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, जनावरांच्या चाऱ्याची अडचण आहे, ही गोष्ट गांभीर्यानं घ्या आणि तुम्हाला राजकारण काय करायचं ते करा, आम्हाला त्याची तक्रार असणार नाही. मात्र तालुक्या तालुक्यामध्ये पिण्याची अडचण निर्माण झालेली आहे ती दूर करा. नद्या कोरड्या पडलेल्या आहेत, जलाशय कोरडे पडलेले आहेत, ते भरून पिण्याच्या पाण्याचा अडचण दूर करा, एवढीच माफक अपेक्षा आमची आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.